बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पुन्हा देशाचे कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिवसेना धनुष्यबाण या निशाणीवर निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या निवडणूक प्रचारार्थ जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात जामोद, आसलगाव, पिंपळगाव काळे जिल्हा परिषद सर्कलमधून रॅली काढण्यात आली आहे. एकोणावीस एप्रिलच्या संध्याकाळी पाच वाजता जामोदच्या मुख्य बसस्टँडवरून ही रॅली मार्गस्थ झाली आहे. त्यानंतर सात वाजता सुनगाव येथे सुद्धा संपूर्ण गावातून निवडणूक प्रचार रॅली काढण्यात आली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव आणि पिंपळगाव काळे या गावामध्ये सुद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रोड शो व निवडणूक प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा जनतेने सेवेची संधी देऊन देशातील भाजपा सरकारच्या बळकटीकरणासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन या रॅलीच्या माध्यमातून भाजपा तसेच महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आले आहे. सदर रॅलीमध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व शाखा प्रमुख आणि इतर घटक पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे सह दिलीप इंगळे, जळगाव.